पहिली होती वापर इज धिस धिस इज अ लिंबू ना मिरच्या हाऊ डज इट वर्क्स कसं काम करते हे नाही इफ द बॉम्ब कमिंग ऑन पाकिस्तान दे लिंबू ना मिरच्या पाईंग ना बॉम्ब वापस जाईन असं होईल का अरे लोकायले विश्वासच बसत नाही आता भाषण देतो फेकते म्हणते आता मला दाढीवाले एवढं नाही फेकता येत अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पत्नी दिल्लीले आल्या होत्या आणि त्या पंतप्रधानाले दाढीवाल्याले वारंवार आग्रह करून राहिल्या होत्या का आम्हाला आज कर्जत जामखेड येथे रोहित पवारांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी बांधलेल्या इमारतीचा लोकार्पण समारंभ पार पडला यावेळी या, या कार्यक्रमाला नितेश कराळे आणि दिल्लीचे शिक्षणमंत्री मनोज सिसोदिया यांची प्रमुख उपस्थिती होती नितेश कराळे यांनी मनोज सिसोदिया आणि रोहित पवारांसमोर जोरदार कॉमेडी भाषण केलं यावेळी त्यांनी खास करून मोदीवर चांगलाच निशाणा साधला हा दाढीवाला चोट्टा अनपड सातवी नापास झाला आणि हा परीक्षा पे चर्चा करतोय नितेश कराळे हे जेव्हा नरेंद्र मोदींची फिरकी घेत होते त्यांच्यावर टीका करत होते तेव्हा रोहित पवार आणि मनीष सिसोदिया हे लोटपोट होऊन हसत होते आणि जनता देखील पोट धरून हसत होती पाहूयात कराळे संपूर्ण कॉमेडी भाषण आणि शाळा पाहिल्या टीव्ही वर पाहिल्या तिथे स्विमिंग पूल पाहिले मला एक किस्सा आठवते हो अरविंद केजरीवाल साहेबांनी सांगितला होता का अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पत्नी दिल्लीले आल्या होत्या आणि त्या पंतप्रधानाले दाढीवाल्याने वारंवार आग्रह करून राहिल्या होत्या का आम्हाले केजरीवाल साहेबाच्या शाळा पाहायच्या आहे तर ह्या बापू म्हणे हम दुसरी स्कूल दिखाते आपको तो त्या वारंवार विनंती करून राहिल्या का आम्हाला केजरीवाल साहेबांच्या शाळा पाहायच्या आहे त्यांनी निर्माण केलेल्या बापू साहेब ऐकायला तयार नाही पण त्या ऐकायला तयार नव्हत्या त्या म्हणे आम्हाला केजरीवाल साहेबाची शाळा पाहायची आहे आणि शेवटी त्यानं केजरीवाल साहेबाच्या शाळेने विजिट दिली आणि त्या शाळा पाहून अवाज झाल्या का एवढ्या सुंदर शाळा सरकारच्या कशा असू शकते दिल्लीमधल्या इंटरनॅशनल स्कूल प्रायव्हेट लोकांना खोललेल्या बंद कराचं काम पडलं हे जगात पहिल्यांदा असं घडलं आणि असं काम मनोज सिसोदिया साहेबांनी दिल्लीत शिक्षण मंत्री असताना केलं हे खरंच उल्लेखनीय हे बदलाची लाट आहे बॅन होते लावले मी त्याचा ऐकत नाही कारण मी भारताचं संविधान सांगते भारतीय राज्यघटनेचा भाग चार अ हो, कलम एक्कावन्न हो, सांगते का प्रत्येक माणसांनी भारतातल्या विज्ञाननिष्ठ निष्ठ असाले हो पाहिजेत आणि मी विज्ञाननिष्ठ आहे मला माहित होतं का दिवे लावल्यानं कोरोना जाणार नाही आली दुसरी लाट उरावर मग म्हणे ह्या घरचे टाट वाजवा भांडे वाजवा या बयाड लोकांना फोडून टाकले घरचे कोपरं परत फोडून टाकली म्हणजे यायला चेक करते का तुम्ही बयाड आहे का पहिल्यांदा चेक केला हाय रे बयाड मग दुसऱ्यांदा पुन्हा चेक केलं क्रॉस व्हेरीफाय करू का खरंच बयाड आहे का तर त्यानं क्रॉस व्हेरीफाय करून पाहिलं का भारतातले लोक बयाड आहे का आपण कमीत कमी दुसऱ्यानं सांगितलेल्या गोष्टी खरंच चेक करायच्या का यानं होईन का आणि नाही गेला ना कोरोना ताट वाजून नाही गेला दिवे लावून नाही गेला म्हणून भारतातल्या विद्यार्थ्यांनी विज्ञाननिष्ठ राहा नाही तर देशाची संरक्षण मंत्री फॉरेनले राफेल घ्यायला जाते आणि त्याला ना मिरच्या बांधते आणि मग ते तिथं रक्षा मंत्री फ्रान्सची बी होती ती पाहून राहिली होती वाकून व्हॉट इज धीस धीस इज अ ना मिरच्या हाऊ डज इट वर्क्स कसं काम करते हे नाही इफ द बॉम्ब कमिंग ऑन पाकिस्तान दे लिंबून मिरच्या पाईन ना बॉम्ब वापस जाईन असं होईल का अरे कमीत कमी अरे ते पाहून म्हणजे आपण का जगाले का मेसेज देऊन राहिलो ठीक आहे म्हणजे आपल्या पोरायला आपण का शिकवायले पाहिजे कमीत कमी म्हणजे याचा तर विचार करा आहे का नाही म्हणजे दिल्लीमध्ये मी एक पुन्हा साहेब म्हणून सिसोदिया साहेबांना सांगतो एक मोठा कार्यक्रम पहिला आपले पंतप्रधान घेत असते परीक्षा पे चर्चा ठीक आहे आमचे स्वतः म्हणते मी शिकलो नाही न शिकलेला माणूस परीक्षा पे चर्चा घेते आणि त्याच्यात तो विद्यार्थ्याला सांगते का मी ठीक आहे तुम्ही परीक्षेत पहिले कठीण प्रश्न सोडवा आता कोणता मास्तर सांगन बयाड का पहिले पहिले सोपी सोडवा सांगन आता परीक्षा दिल्या नाही आता त्याचं का समजा ठीक आहे डिग्र्या डुप्लिकेट आहे त्याच्यावर स्पेलिंग युनिव्हर्सिटीचं चुकीचं आहे डिग्रीवर असो जाऊ द्या आणि सगळे लोक दुसऱ्याच पाहिजे तो मोठा झाला तो पोरगा आय एस झाला तो आय पी एस झाला तो डॉक्टर झाला ठीक आहे आपल्या पोट्याले दोष देते तू कवा होशील आणि त्याच्यावरच दोष राहते तुमच्या बाजूचा पोरगा जर पहिला आला तुमच्या पोराला आल म्हणतात त्याचा कसा पहिला आला तो एका आला साल्या अभे पण पहिला पहिला शीन ना एका वर्गात पहिला नंबर एकाचा शीन दोघाचा कसं येईन आता तुमच्या पोरगात काही वेगळे गुण असन तुमच्या पोराईमध्ये का गुण आहे हे तुम्ही शोधाचा प्रयत्नच नाही करत हे पहिले इथं जे जे लोक आहे त्यानं आपल्या आणि जे पोरा आहे जे शिकून राहिले त्यानं पहिले तुम खुदको ढुंडो बाकी सब गुगल पर मिल जात आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं निष्ठावंत मावळ्याच्या भरुशावर आता आमचे मावळे सुरत मार्ग गुवाहाटी उठून पैते वाईट अवस्था आहे अरे ज्यांना मंत्रीपद दिलं उपमुख्यमंत्रीपद दिलं ते घर पोडायला लागले म्हणून हे लक्षात ठेवा का आता निष्ठावंत लोकांची गरज आहे तुम्ही निष्ठावंत आहे मी मायावरून सांगतो का मी पूर्ण गेलेली केस होतो माया वर्गात मागून तिसरा चौथा नंबर याचा पण दहाव्या वर्गात पुढून दुसरा कसा आला मला समजलं नाही आणि मी बी एस सी चारव्या लगातार नापास आहे समर विंटर समर विंटर लोकायला विश्वासच बसत नाही आता भाषण देतो होत फेकते म्हणत्या आता मला दाढीवाले एवढं नाही फेकता येत ठीक आहे आणि दादा तुम्हाला सांगतो इथं याच्या पहिले मले घरी ठीक आहे नजर कैद्यात ठेवाले पोलीसवाले आले होते डिटे दिते, डिटेन करायसाठी ठीक आहे आता तिथं नरेंद्र मोदीच्या सभेसाठी मुरं आणून राहिले होते अवैध हो त्याचे अडीचशे त्या, ट्रक अडवले म्या आठ दिवसाच्या अगोदर अन ते सगळे इल्लिगल होते एकाय रॉयल्टी नव्हती विरोधात पोलीस केस दाखल केली म्हणलं करा पाहून घेऊ अन त्याच्यानंतर तीन चार दिवस आतंक केला म्या तर मला ते पकडायला आले होते तर मग ते म्हणे मोठे अधिकारी डीवाय एस पी साहेब येऊन राहिले म्हणे तुम्ही थांबा म्हणे म्हणजे मी थांबत नाही माझा कार्यक्रम आहे तर म्हणे तुमच्या गाडीत बसू द्या म्हणे अरे कुठं बसायला म्हणलं मी दरवाजा ओढत तो बाहेर दरवाजा ओढे पी एस आय मी आतमध्ये ओढो आता याच्या वेळेस कालची गोष्ट तर म्हणे बसा म्हणे म्हणे एक तर मला येऊ द्या म्हणलं देऊ नका आम्हाला जाच आहे म्हणलं घ्यारे घेरे म्हणले आले यातमध्ये त्याला टाकला आतमध्ये दाबला मधात पी एस आयले आणि जे गाडी सन सणसण पजावली त्याला वाटले एकटे नेऊन कुठं नेते आणि कुठं नाही हे <laughs> झाले पाच सहा जण आहे ठीक आहे मधात मग त्याचं का झालं का नाही तो म्हणे उतरून द्या बा म्हणे त्याला उतरून दिला आम्ही म्हणलं वा तू ठीक आहे अरे कुठं जाणार आहे म्हणलं ठीक आहे एवढी सिक्युरिटी आहे तुम्ही आठ नऊ न, न, दहा हजार पोलीसवाले ठेवले आहे तिथं मी का करणार आहे आणि तुम्ही खरंच मोदीच्या सभेत मला आतमध्ये जाऊ द्यान का म्हणलं हाय का नाही आता म्हणून मग मी तिथून पळत आलो तर जे काही होते ते चांगल्यासाठी होते एवढं लक्षात ठेवा एक गोष्ट सांगतो संपवतो एक राजा असते त्याचा राजदरबार असते राजदरबारात त्याचा एक चांगला मित्र सक्का मित्र चांगला जवळचा लंगुटी यार त्याचा सल्लागार असते आणि मी चारव्या बी एस सी तर नापास झालो पी एस आयची परीक्षा लगातार चारव्या फिजिकल मे फि मेन्स फिजिकल इंटरव्ह्यू असं चार नापास झालो एस टी आय मेन्स दोन वेळा झालो मेन्स देऊन माझ्या लिस्टीत नाव नव्हतं रेंजर फॉरेस्ट क्लास वन ऑफिसर दोन व्या मेन्स दिली माझ्या लिस्टीत नाव नव्हतं माझ्या बाप म्हणे तुझ्याकडून काही होत नाही हे ढोबर बंद कर ठीक आहे आणि हे मले असा दाबला वावरात धरून कास्तकारीत काही विचारू नका तर मग ते काही विषयच नाही माझ्या तर त्याच्यामुळे मी बाराव्या नापास झालो बाराव्या आत्महत्या करावं लागत होती पण मी केली नाही ठीक आहे म्हणून जे पोढं छोटे मोठे पर्सेंटेज भेट कमी भेटले तर चुकीचं पाऊल उचलते असं काही करू नका भविष्यात फक्त एवढं सांगतो हे गोष्ट लक्षात ठेवा तुमच्यासोबत तुम्हाला कमी पर्सेंटेज भेटले असेल तर कदाचित चांगल्यासाठी होईल मी पी एस आय झालो नाही पी एस आय झालो असतो था, तर इथं ठाणेदार असतो पन्नास कॉन्स्टेबल माझ्या था, हाताखालत असते आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी इथपर्यंत माझे आयुष्य सीमित असतं पण आज माझ्या क्लासमधून पी एस आय होते एस टी आय होते यावर्षी मागच्या वर्षी, वर्षी शंभर पोट्टे पोलीसमध्ये लागले यावर्षी साठ लागले पुन्हा अजून रिझल्ट काही बाकीच आहे ऑनलाईन तर किती लागते आता त्याचा काही विषयच नाही आहे म्हणून एक चांगला मास्तर महाराष्ट्रातील मुकला असता जर मी पी एस आय किंवा डीवाय एस पी किंवा अजून काही झालो असतो किंवा आर एफ ओ झालो असतो तो असं मला नेहमी वाटते म्हणून एक राजा असते त्याचे दरबारी असते आता एक लोहार येते धावत धावत आणि जोऱ्यानं आवडते ते राजे साहेब हे म्या पस्तीस किलोची तलवार बनवली दोन्ही बाजूनं धार आहे अशी जर मान्यव ठेवली तर दोन इंचा घाव पडते साहेब तलवार तर पा कशी बनवली राजा त्या लोहारापाची तलवार घेते आणि पायते दोन्ही बाजून तलवार तर एक नंबर बनवली नाही म्हणते अशी उचलते आणि अशी उचलता उचलता रपकन हातातून तलवार सटकते आणि रफकन राजाच्या पायाच्या बोटावर पडते जशी पडते तसंच अंगठा बोटापासून अलग होते अक्का तलवारीच्या गावात अलग अलग झाल्यावर बाजूचा त्याचा जो सोपती राहते सल्लागार लंगोटी मित्र अरे वा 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 वा, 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 वा म्हणते जबरदस्त तलवार आहे म्हणते आबेस आल्या माया बोटाचा अंगठा तुटला तुले तलवारीच आठून राहिलं का तलवार चांगली आहे हा माय दुःख तुला कळून नाही राहिलं का म्हणते नाही नाही ना म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते साहेब म्हणते राजे साहेब हे तलवारी ना बोट कटके त्या राजाची तैपायाची मस्तकात जाते या घ्यारे म्हणते आतमध्ये तुडवा बरं म्हणते त्याच्या सोप्याले अटॉक करते त्याला दुःख नाही म्हणते माझ्या पोटाचा पायाच्या बोठाचा अंगटा तुटला त्याला कोणत्यात घेते असा मारते आणि जेलमध्ये टाकून देते मग ते तवा काही ऑपरेशन करून अंगटा गिंक जोडाची पद्धत राहत नाही ते तुटलं तर तुटलं पायाचं बोट मग ते जखम बसते तो त्याचा सोबती जेलमध्येच मग राजा एक दिवस चार शिपाई घेऊन जंगलात जाते शिकार करासाठी आणि शिकार करासाठी जंगलात गेल्यावर सहा वाजते पण शिकार काही भेटत नाही राजाला वाटते का खाली हात जाणं बरोबर नाही बेइजती होईल मग राजा म्हणते दोन शिपाय तुम्ही इकडे जा तुम्ही इकडे जा मी आतमध्ये जंगलात घुसतो म्हणते राजा एकटा जंगलात घुसते घुसते सात वाजते साडेसात वाजते पावणे आठ वाजते शिकार काही भेटत नाही आणि बस पन्नास साठ आदिवासी लोक असे भाले घेऊन येते हुला लाला हुला लाला त्याच्यासमोर आणि राजाच्या चारी बाजूना चांगले घेरून घेते राजाले आणि राजाले घेरलं का लगेच त्याले अटक करते आणि राजाले आतमध्ये जंगलात घेऊन जाते आणि जंगलात नेल्याबरोबर त्याले उद्या त्याच्या देवीसाठी नरबई द्यायचा राहते मस्त याची आंघोळ बिंगोय घालते दुसऱ्या दिवशी राजाची आणि आंघोळ घातल्यावर बस आता याले फरसावर ठेवाच तलवारीचा घाव टाकाचा लेखाच्या मानीवर एका आदिवासी त्याचं तुटलेलं बोट दिसते हुला लाला ला, हुला लाला हुला लाला ला। हे म्हणते आपल्या काही कामाचं नाही हे याचं ठीक आहे ह्या काही पुरा नरबई नाही आहे तर त्याचं पायाचं बोट तुटलेलं आहे हे पाहून त्याले आदिवासी लोक सोडून देते राजा वापस येते आणि वापस आल्यावर पहिले त्याच्या सोबत्याला सोडायला लावते आणि त्याच्या सोबत्याला सोडायला लावते अरे बाबा बरं झालं म्हणते तुला म्हणलं होतं म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते माया पायाचं बोटाचा अंगठा तुटला म्हणून मी वाचलो म्हणते नाही तर मला आदिवासीनं नरबई दिला असता म्हणते म्हणते तुले कसं माहित म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते अरे साहेब मी जर हे म्हणलं नसतं म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते तर तुम्ही मला झोडपलं नसतं तुम्ही टाकलं नसतं मी तुमच्या सोबत असतो आणि तुम्ही मले सोबत नेलं असतं तुम्हाला सोडलं असत नरमई माया दिला असता <laughs> त्याच्यामुळे आयुष्यात जे होते ते चांगल्यासाठी होते आपल्यासोबत कदाचित चुकीचं झालं तर भविष्यात त्याच्यातून चा चांगलं घडण एवढी अपेक्षा समोर ठेवायची मला दादांनी आमंत्रित केलं एवढा मोठा शाळेचा उद्घाटनाचा कार्यक्रम केला या विद्यार्थ्यांना मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो अनेक विद्यार्थी इथून या भारताचं भविष्य घडवण आणि ठीक आहे ज्यांनी आयोजित केला त्यांच्याही मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका